नमस्कार, मी अनिल दत्तात्रय जाधव सर. माझं मूळ गाव आहे दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आणि मी ज्या शिक्षण संस्थेमध्ये काम करतो ती आहे महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था, सांगलीचे न्यू इंग्लिश स्कूल, विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. मित्रांनो, मी सध्या राहायला आहे खटाव तालुक्यामध्ये, तालुका खटाव, वडूजला राहायला आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझं कार्यक्षेत्र हे विरकरवाडीमध्ये होतं. मी एकतीस जुलै दोन हजार तेवीस म्हणजे चालू वर्षामध्येच, पाठीमागच्या संपलेल्या वर्षामध्ये रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर माझी पेन्शनसाठी सातारा जिल्हा परिषदला ये जा चालू होतं. फाईल बनवलेली होती, मुंबईला पाठवलेली होती, माझं सर्व्हिस बुक मुंबईला गेलेलं होतं. आणि त्या ठिकाणी बराच कालावधी गेला, महिना झाला, दोन महिने, असे करत जवळजवळ सहा महिने उलटले. आणि असं काय झालंय, अजून पेन्शन काय मला येईना, मंजूर होईना. आणि म्हणून मी ते संबंधित जिल्हा परिषदमध्ये साताराच्या चौकशी केली. सर म्हणले काय प्रॉब्लेम झाला, इथं तर काही दिसत नाही, तर म्हणले आपल्याला मुंबईला जावं लागेल. ठीक आहे म्हणलं, मग आता काय करायचं, मुंबईला जायला लागेल म्हणल्यानंतर मग आता आपण अगोदर जरा चौकशी करू. मग माझे एक मित्र होते संजय देशमुख सर, मी त्यांना फोन केला आणि जिल्हा परिषदमध्ये सांगितलं एक दोन दिवस थांबा, माझे मित्र आहेत मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू. आणि संजय देशमुख सरांना मी फोन केल्यानंतर सांगितलं, माझी हकीकत सांगितली, सर असं असं झाले. ते म्हणले सर एक एकच दिवस थांबा, तुम्हाला मी एक नंबर देतो, म्हणजे फोन नंबर देतो. आणि ते पण माझे मित्र आहेत, आपल्या पुरोगामी शिक्षक संघटनेचे मुंबईचे जिल्हाध्यक्ष आहेत श्री तानाजी कांबळे सर. ते चोवीस तास उपलब्ध असतात म्हणजे शिक्षकांच्यासाठी, अपंग आहेत आणि एक चांगला धडाडीचा हरवणारी शिक्षक आहे. म्हणले सर तुम्ही त्यांच्या कानावर घाला, मी पण बोलतो. आणि त्याप्रमाणे मी सर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. सरांनी फोन आल्याला उचलला आणि मी माझी ओळख करून दिली आणि माझा प्रॉब्लेम सांगितला. सर एकच दिवस थांबा म्हणले. ते स्वतः त्या ऑफिसला गेले, त्यांनी चौकशी केली तर पेन्शन मंजूर झालेली होती, परंतु माझ्या नावाचं सगळं रेकॉर्ड इंग्लिश इंग्लिश स्कूल विरकरवाडी हे सगळं त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी सांगितले की हा फोन नंबर चुकलाय. आणि ज्या शिक्षकांच्या नावावर ही ऑर्डर गेलेली होती ते लोणंदचे शिक्षक होते, अजून त्यांना वीस पंचवीस वर्षे कालावधी आहे रिटायर व्हायला. त्यांना त्यांनी कॉन्टॅक्ट केला, त्यांना फोन केला त्या नंबरवर आणि नंबर चुकलेला होता, त्यांना रिक्वेस्ट करून ती दुरुस्त केली. काय नाही म्हणले सर माझी कोणती अडचण नाही, कारण आजकाल पाहिलं तर फ्रॉडचे फ्रॉडचा कालावधी आहे, अनेक वेगवेगळ्या नंबरवरून फ्रॉड होऊ शकतात. परंतु त्यांनी खरोखर माझ्या नंबरची दुरुस्ती करून त्या मुंबईच्या पेन्शन ऑफिसमधून माझं रेकॉर्ड अतिशय चांगल्या पद्धतीनं क्लिअर केलं. ते मला जिल्हा परिषदला तो नंबर पाठवला, ते क्लिअर झालं. आणि मी पुन्हा जिल्हा परिषदमध्ये जाऊन चौकशी केली तर ते माझं क्लिअर झालेलं होतं. आज जवळजवळ दोन चार पाच महिने झाले मी पेन्शन घेतोय, माझी चांगल्या पद्धतीनं पेन्शन सुरू आहे. पण हे करण्यामध्ये श्री तानाजी कांबळे सर यांनी खूप मोठी मोलाची मदत केली. खरं तर मी त्यांना कधी पाहिलंही नाही.
असे हे शिक्षक या मुंबईमधून विधान परिषदेसाठी उभे आहेत. मी मतदारांना, शिक्षकांना, त्यांच्या मित्रपरिवारांना मी विनंती करतो की आपण श्री कांबळे सर, तानाजी कांबळे सर यांना प्रथम पसंतीचे मतदान करून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि विधान परिषदेमध्ये असे हरहुन्नरी सामान्य शिक्षकांसाठी झटणारे नेतृत्व उभं करावं, त्यांना पाठवावं, असे मी सर्वांना असं मी सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.